Ramakrishna Hari Mauli. मी दीपाली झांबरे, Ayushdip Pandharpur या यूट्यूब चॅनलमधून मी आपलं स्वागत करते. आत्ता सध्या वारी चालू आहे, म्हणजे 3 ते 4 दिवसांवरती वारी आली आहे. वारीसाठी महानगरपालिका खूप सेवा करते आहे, म्हणजे ठिकठिकाणी टॉयलेट बाथरूम म्हणा किंवा शौचालय, असं डस्टबिन बरेच असे छोटे छोटे 100-100, सॉरी, 50-50 मीटर अंतरावरती त्या 3-3 ठेवलेल्या आहेत. त्या तेवढ्याच अंतरामध्ये 3-3 डस्टबिन ठेवलेले आहेत. आणि आम्ही शेजारी म्हणजे जवळच वारकरी उतरते, तर त्यांनी संध्याकाळी आलं त्यांच्यासाठी पाणी भरून ठेवणं, पिण्याचे पाणी, किंवा ते यायच्या आधी आम्ही स्वच्छता करतो शेजारी. जवळपास खडी गवत काही ठेवत नाही, त्यांना अडचण येऊ नये, कसला त्रास होऊ नये म्हणून. जसं आम्ही पंढरपूरवासी किंवा नगरपालिका किंवा सगळे सामाजिक वर्ग पूर्ण पंढरपूर तुमच्या साठी स्वागतासाठी एवढी छान तयारी करतं. तर मला एक विनंती आहे, जे पंढरपूरमध्ये वारकरी येतात त्या सगळ्यांना एक विनंती आहे की आल्यानंतर तुम्ही जसं भक्तिभावानं पांडुरंगाला दर्शनासाठी येता तसंच हे करू नका, घाण काही करू नका. कारण आम्ही तुमच्यासाठी एवढं करतो म्हटल्यानंतर तुम्ही एक छोटीशी तुम्ही गोष्ट करा की आपला जी खाल्लेला पिलेला कचरा वगैरे आहे तो तुम्ही त्या डस्टबिनमध्ये टाका किंवा एका कॅरेटमध्ये ठेवा. जवळपास कुठं कोपऱ्यात एका ठिकाणी जिथे कचरा गोळा केलेला आहे ते टाका, रस्त्यावरती कुठेही फेकू नका. त्यानंतर आम्हाला परत सहन करावं लागतं, डास म्हणा, आजारी पडते. आमची लहान लहान मुलं आहेत त्यांना इन्फेक्शन होतं, व्हायरल इन्फेक्शन बऱ्याचपैकी 90% लहान मुलं आजारी पडतात वारीनंतर. त्यामुळं मी सांगू इच्छिते की कृपा करून जेवढा होता तेवढा स्वच्छता ठेवा आणि घाण करू नका. आणि छान आनंदात भक्तिमय वातावरण असतं, आनंदात या, दर्शन घ्या आणि तसंच आनंदात परत जावा. कारण खाल्लेलं अन्नसुद्धा टाकलं जातं, ते अन्नही टाकू नका. उद्या एकादश आहे म्हणले की आज आपल्या जे अन्न उरलेलं असतं तेच कुठंतरी रस्त्यावरती ओतायचं, दुसऱ्या दिवशी फराळाचं खायचं, ते केळीची साल जिथं टाकेल तिथं ते कसंही कुठेही फेकलं जातं. त्याला दुसऱ्या दिवशी पाऊस, परत 2 दिवसांनी पाऊस वगैरे पडला की परत घाण अजून त्यात जास्त डास वगैरे होत्यात, रोगराई वाढते. म्हणून कळकळीची विनंती आहे, जे काही तुम्ही खाल किंवा जे काही तुमचं कचरा, कागद, प्लास्टिक, केळी साल काही का असेना, एका तिथेच डस्टबिनमध्ये टाका. तुम्हाला सोबत न्या, कुठं एक वेगळ्या ठिकाणी टाका सांगत नाही, जागोजाग डस्टबिन ठेवलेले आहेत ते तिथे टाका, एवढीच विनंती आहे. Thank you. Ramakrishna Hari.